नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण अ, भुमराळा, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथील आपली प्रगतशील शेतकरी असलेले राजूभाऊ टेकाळे यांच्या शेतामध्ये आज आलेलो आहे. तर त्यांनी आपला एटी ट्रॅप नावाचा जो स- नवीन निघालेला प्रोडक्ट आहे निर्मल सीड्सचा, अ, तो वापरलेला आहे. तर अ, भाऊ, आपल्याला कसा रिझल्ट आला याचा?
या ट्रॅपमुळं पांढरी माशी, फळमाशी, मावा, तुडतुडे, थ्रिप्स, काळा थ्रिप्स, सगळ्या प्रकारचे थ्रिप्स तुम्ही पाहू शकता या बॉटलला सगळे चिटकलेले आहे. आणि येलो ट्रॅप आणि त्या व्हाईट ट्रॅपपेक्षा याचा कितीतरी पट रिझल्ट चांगला आहे. आणि शेतकरी बांधवाने हे जर वापर केला तर याच्यामुळं बराचसा फायदा होऊ शकतो. एका स्प्रेमुळं चार ते पाच कामं होतात, त्याच्यामुळं खर्चात बचत तर होतीच, पण रिझल्ट पण खूप छान आहे. एकदा वापरल्यावर निश्चितच तुम्हाला याचा रिझल्ट दिसून येईल.
अ, भविष्यात अ, भाऊ, आपल्याकडे सीड प्लॉट असतात, खरबूज, टरबूज असं ना, आपलं गावामध्ये सतरा संत्रा, मोसंबी आहे, तर अ, याला त्याचा उपयोग होईल का बरं?
हं. हं, हं. शंभर टक्के.
अच्छा,
त्याच्यामध्ये फळमाशीचा एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट आले आणि ब्लॅक थ्रिप जो असतो, काळा थ्रिप्स म्हणते त्याला, तो पण शंभर टक्के नियंत्रित होतो.
चालेल, धन्यवाद भाऊ.